नमस्कार सर्वांना, माझा मानाचा जय शिवराय. karmala विधानसभेची निवडणूक अंतिम टप्प्यात आलेली असून ही निवडणूक मी अपक्ष म्हणून लढवत असून यामध्ये माझं रिक्षा हे चिन्ह आहे. या निवडणुकीमध्ये आरक्षणाचा विषय खूपच महत्त्वाचा ठरणार आहे, कारण मतदार बंधू भगिनींनो, आतापर्यंत जेवढे मनोजदादा जरांगे पाटील यांनी जे जे उपोषणं केली, त्यांनी जे जे मेळावे घेतले, पुन्हा परिवर्तन रॅल्या काढल्या, त्या सर्वांना आम्ही खांद्याला खांद्याला राहून त्यांच्याबरोबर काम केलेलं आहे. आणि त्याचबरोबर हे काम करत असताना मी karmala तालुक्यातील युवक वर्गांना बरोबर घेऊन हे काम केलेलं आहे. तरी माझ्या सर्व मतदार बंधू भगिनींना एवढंच सांगतो की मनोजदादा ज्यावेळेस उपोषणाला बसले होते त्यावेळेस आत्ता जे समोरचे तिन्ही उमेदवार आहे, एकही उमेदवार त्याकडे फिरकला नाही किंवा आरक्षणाविषयी कधीही त्यांनी भूमिका उघडपणे जाहीर केली नाही. पण मी असा एकमेव उमेदवार आहे की ज्यांनी maratha आरक्षण असू द्या, मुस्लिम आरक्षण असू द्या किंवा धनगर समाजाचं आरक्षण असू द्या किंवा लिंगायत समाजाचं आरक्षण असेल, या सर्वांना मी पाठिंबा जाहीर केलेला आहे. आणि त्याचबरोबर ज्या ज्या वेळेस आरक्षणाचे विषय आले सडेतोडपणे मी भूमिका मांडलेली आहे. परंतु आता निवडणुकीचे फॉर्म भरल्यानंतर हे जे समोरचे तीन उमेदवार आहेत त्या तिन्ही उमेदवारांनी मनोजदादा जरांगे पाटलांना जाऊन भेट घेऊन मतदारामध्ये संभ्रम पसरवण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण माझ्या तालुक्यातील जनता चाणाक्ष आहे, ते ओळखून आहे की नक्कीच कुणी काम केलेलं हे जनतेला माहीत आहे. निश्चितच काम केलेल्या maratha आरक्षणासाठी काम केलेल्या उमेदवाराच्या पाठीमागच ही जनता राहणार आहे. त्यामुळं मी पुन्हा एकदा सर्व मतदारांना विनंती करतो की आपण गनिमी काव्याने मतदान करून ही जी मंडळी मनोजदादाचं नाव घेऊन मतदान मागत आहेत त्या सर्वांपासून सावध राहावं, हीच माझी सर्वांना विनंती असेल. आणि 20 तारखेला माझं रिक्षा हे चिन्ह आहे, तर 20 तारखेला मतदान करताना 11व्या नंबरवरती माझं नाव रामदास मधुकर झोळ, रिक्षा हे चिन्ह आहे, त्याच्या पुढचं बटन दाबून आपण मला प्रचंड बहुमताने विजयी करावा अशा नम्रपूर्वक आपणा सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.